जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर, फेसबुक पेजवर सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, तुमच्यासाठी आज एक नवीन प्रकरण आणलंय. 2 पासून सुरू होणाऱ्या समसंख्यांची आपण बेरीज अगदी शॉर्ट ट्रिक्स पद्धतीने बघणार आहोत. त्याकरता व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा आणि अजूनपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलला आणि फेसबुक पेजला तुम्ही जॉईन नसतील झाले तर लवकरात लवकर जॉईन होऊन जा, जेणेकरून तुम्हाला अंकगणित आणि बुद्धिमत्ता आणि भूमिती हे प्रकरण अगदी शॉर्ट ट्रिक्स पद्धतीने संपूर्ण प्रकरण आपल्या Swapnil Wagh Sir या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर अगदी फ्री दरामध्ये पाहण्यास भेटतील. चला न वेळ घेता चला आपण प्रकरणाला सुरुवात करूया. 2 पासून सुरू होणाऱ्या समसंख्यांची बेरीज.
तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत 2 पासून सुरू होणाऱ्या काही समसंख्यांची बेरीज. आता हे प्रश्न संपूर्ण स्पर्धा परीक्षेला विचारले जातात, एक एक मार्काला ह्या प्रश्न विचारला जातो. तर ते आपण शॉर्ट ट्रिक्स पद्धतीने कसे सोडवतात ते बघूया. तर आपल्याला प्रश्न काय दिला नीट आपण व्यवस्थित समजून घेऊया. 2 अधिक 4 अधिक 6 अधिक 8 डॅश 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 50 बरोबर किती? म्हणजेच तुम्हाला समसंख्यांची बेरीज 2 पासून तर कितीपर्यंत 50पर्यंत बेरीज विचारली, तर आपण ती शॉर्ट ट्रिक्स पद्धतीने कशी सोडवायची तर इकडे लक्ष द्या मित्रांनो. तर शेवटची संख्या किती दिसते तुम्हाला, तर 50 दिसते. आलं लक्षात? मग शेवटची संख्या 50 दिसते, मग 50च्या निम्मे करायचे म्हणजेच 50 भागिले किती 2. मग आता 50च्या निम्मे केले तर किती होत आहे 25. किती होत आहे 25. मग 25च्या पुढील क्रमांक संख्या किती मित्रांनो, 25च्या पुढील क्रमांक संख्या किती 26. या दोघांचा काय करायचा तर गुणाकार. मग या दोघांचा गुणाकार केल्यानंतर आपलं उत्तर किती येतं आहे 650. हे आलं योग्य पर्याय. म्हणजे 2 पासून तर 50पर्यंत समसंख्यांची बेरीज किती आली 650. तर योग्य पर्याय क्रमांक आपला किती 3 नंबर. आलं लक्षात मित्रांनो? अशा पद्धतीने क्रमांकात समसंख्यांची तुम्हाला बेरीज विचारली तर ह्या शॉर्ट ट्रिक्स पद्धतीने सोडवायची. चला अजून आपण पुढं काही उदाहरणं बघूया. तर आपल्याला पुढील उदाहरण काय दिलं आहे ते व्यवस्थित समजून घेऊया. 2 अधिक 4 अधिक 6 अधिक डॅश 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 16 अधिक 18 अधिक 20. आता हे उदाहरण असं दिलं आहे, आता तुम्ही म्हणशाल या आडमध्ये संख्या दिली आहे, तसं काय अडचण नाही मित्रांनो. तर तुम्हाला शेवटच्या संख्येचाच विचार करावा लागेल. या सर्व संख्या काय दिल्या आहेत तर समसंख्या दिल्या आहे, पण शेवटच्या संख्येचा विचार केला तर शेवटची संख्या किती दिसते तुम्हाला तर 20 दिसते. मग आता शेवटची संख्येच्या काय सांगितलं मी तुम्हाला तर 20च्या काय करायचे निम्मे करायचे, म्हणजे 2 भागिले 20च्या निम्मे किती 10. मग 20च्या निम्मे 10 झाल्यानंतर 10च्या पुढील क्रमांक संख्या किती 11. मग ह्या दोघांचा गुणाकार करायचा, मग 11 गुणिले 10 किंवा 10 गुणिले 11 केल्यास किती येत आहे? तर 110. याला आपलं योग्य उत्तर. आलं लक्षात मित्रांनो? योग्य पर्याय क्रमांक किती? 2 नंबर. चला अजून एखादं उदाहरण आपण अशा पद्धतीने बघूया. तर आपल्याला प्रश्न काय दिलाय तो व्यवस्थित समजून घेऊया. 2 अधिक 4 अधिक 6 अधिक 8 अधिक डॅ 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 डॅश 30 अधिक 32 बरोबर किती? त्याच पद्धतीने आपण सोडूया. मग आपल्याला काय दिलं आहे? शेवटची संख्या तर 32 दिलेली. शेवटची संख्या किती दिली आहे? तर 32 दिलेली आहे. म्हणजेच 32चे भागिले किती? 2. म्हणजे 32च्या निम्मे केले तर 32च्या निम्मे केल्यानंतर किती होतात 32च्या निम्मे? तर 16. आलं लक्षात? मग 32च्या निम्मे 16 केले, मग 16च्या पुढील क्रमांक संख्या किती? 17. मग 16 गुणिले 17 केल्यास तर आपलं उत्तर किती येत आहे मित्रांनो? 272. 272. या दोघांचा गुणाकार किती येतोय? तर 272. आलं लक्षात मित्रांनो? या पद्धतीने तुमचं उत्तर आलं आहे. तर योग्य पर्याय क्रमांक किती? 1 नंबर. ठीक आहे मित्रांनो, अजून काही आपण उदाहरणं बघूया म्हणजे तुमची प्रॅक्टिस होईल. ठीक आहे, आता आपल्याला एक उदाहरण काय दिलं आहे ते व्यवस्थित समजून घेऊया. 2 अधिक 4 अधिक 6 अधिक डॅ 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 डॅश 100 बरोबर किती? आता सर्व समसंख्या आहे आणि शेवट किती दिली आहे? तर 100 दिलेली आहे. मग त्याच पद्धतीने जाऊया आपण. त्याच पद्धतीने म्हणजे मित्रांनो काय करायचं, तर शेवटची संख्या किती आहे? शेवटची संख्या तर शेवटची संख्या 100 आहे. मग आता 100च्या काय करायचे? तर निम्मे करायचे. मग आता 100च्या निम्मे केल्यानंतर किती होत आहे मित्रांनो? 50. मग आता 50च्या पुढील क्रमांक संख्या कोणची येते आहे? 51. 50च्या पुढील क्रमांक संख्या किती? 51. यांचा गुणाकार करायचा, तर यांचा गुणाकार केल्यानंतर किती येतोय? 2550. 2550. आलं लक्षात मित्रांनो? या पद्धतीने तुमचं उत्तर आलं. योग्य पर्याय क्रमांक किती? 1 नंबर. समजलं मित्रांनो? चला त्याच पद्धतीने अजून आपण पुढील उदाहरणं बघूया. तर आपल्याला आता पुढील उदाहरण काय दिलं आहे ते व्यवस्थित समजून घेऊया. 2 2 अधिक 4 अधिक 6 अधिक 8 अधिक डॅ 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 डॅश 80. आता शेवटची संख्या किती दिली आहे? तर 80 दिलेली आहे. मग शेवटची संख्या 80 दिल्यानंतर आपण 80च्या काय करूया? निम्मे करूया. मग 80च्या निम्मे किती होतात? 40. आलं लक्षात? 80च्या निम्मे किती? 40. मग 40च्या पुढील क्रमांक संख्या किती? 41. मग आता या दोघांचा गुणाकार करूया. 40 गुणिले 41 म्हणजेच किती येत आहे? 1640. याला आपलं योग्य उत्तर म्हणजेच योग्य पर्याय क्रमांक किती? तर 1 नंबर हा आपला योग्य पर्याय क्रमांक आहे. त्या चला मग आता मी तुमच्यासाठी काही उदाहरणं देतो. तर हे तुमच्यासाठी 4 उदाहरणं दिलेले मित्रांनो. हे 4 उदाहरणं तुम्ही व्यवस्थित सोडवा आणि कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. आलं लक्षात मित्रांनो? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असे संपूर्ण आपण संपूर्ण प्रकरणं आपल्या स्वप्निल वाघ सर या यूट्यूब चॅनलवर अगदी फ्री दरामध्ये तुम्हाला पाहण्यास भेटतील. जास्तीत जास्त तुमच्या मित्रपर्यंत जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जरूर शेअर करा, जेणेकरून तुम्हाला येत्या पोलीस भरतीला किंवा येती कोणतीही स्पर्धा परीक्षा असो त्यासाठी 100% फायदा होईलच.
तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये 2 पासून सुरू होणाऱ्या समसंख्यांची बेरीज अगदी शॉर्ट ट्रिक्स पद्धतीने बघितली आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही अजूनपर्यंत आमच्या यूट्यूब चॅनलला जॉईन झाले नसतील तर लवकरात लवकर जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला अंकगणित, भूमिती आणि बुद्धिमत्ता हे प्रकरण अगदी शॉर्ट ट्रिक्स पद्धतीने आणि फ्री दरामध्ये आपल्या स्वप्निल वाघ सर या यूट्यूब चॅनलवर पाहण्यास भेटतील. चला मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.